तेल्हारा तालुक्यात येत असलेल्या कार्ला या गावातील झिंगाभोई समाज बांधव घाणीच्या साम्राज्याने त्रस्त झाले आहेत. त्यामुळे येथील झिंगाभोई समाजातील युवक तसेच महिला मंडळी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या या उदासीन धोरणामुळे नाराजी व्यक्त करीत आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच तसेच आमदार, खासदार झिंगाभोई समाजाच्या घरापर्यंत फक्त मतदान मागण्याकरिता येतात. काही झिंगाभोई समाजाच्या घरापर्यंत सुद्धा जाता येत नाही. एक ते दोन फूट खोल गटार आहेत. तर मुख्य म्हणजे झिंगाभोई समाजाकरिता समाज मंदिर बांधून दिले, मात्र समाज मंदिराची दुरुस्ती सुद्धा अद्यापपर्यंत झालेली नाही. समाज मंदिरापर्यंत जाता सुद्धा येत नाही. असे अनेक विषय या समाजाचे आहेत. पावसाळा आला की एकही नेता मंडळी झिंगाभोई समाजाची एकही समस्या दूर करत नाही. तरी संबंधित अधिकारी व लोकप्रतिनिधींनी या गंभीर विषयाकडे लक्ष देण्याची मागणी झिंगाभोई समाज बांधवांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.
अंबोरे, कार्ला येथील रहिवासी आहे. शादल रुपराव माझे नाव, शादल रुपराव अंबोरे, गाव कार्ला, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला येथील रहिवासी आहे. हा रस्ता कमीत कमी पंचवीस वर्षापासून जसं तसंच आहे. सरपंच, जिल्हा परिषद सदस्य यांना विचारले विचारले असता त्यांनी असं सांगायला सँक्शन व्हायला होते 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 असे कमीत कमी पंचवीस वर्षे व्हायला आहेत. रस्ता काही येऊन नाही राहिला. ते आमचं समाज मंदिर तसंच आहे, रिपेरिंगचं काम तेही तसेच म्हणतात की पड्यावर यायला तरी म्हणतात की येते येते, यायच्या नावानं पता नाही. म्हणणं आम्ही गरीब लोक आहो, झिंगाभोई जातीचे, भटक्या विमुक्त मुक्त, यांच्यावर कोणाची लक्ष नाही, लक्ष देण्यात यावे. आमदार, खासदार, ग्राम सरपंच, जिल्हा परिषद सदस्य यांनी लक्ष द्यावे. हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावे.
हा रस्ता कुठं चालला? कोणता रस्ता आहे?
हा रस्ता आहे शेतरस्ता आणि प्लाटाचा रस्ता.
गाव जाते म्हणा.